हाय हॅलो नमस्कार, मी suvarna kheamnar. नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर रक्षाबंधनाच्या सगळ्या माझ्या भाऊ भाऊ बहिणींना हार्दिक शुभेच्छा. आणि खरं तर हा ब्लॉग कधी येईल मला सांगता येत नाही. तर जय शिवराय, जय शंभूराजे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हा रक्षाबंधनचा सण आपण का साजरा करतो? रक्षाबंधन हा भारत, तर मी त्यात थोडक्यात माहिती सांगते आणि माझं थोड्याशा माहेरच्या आणि सासरच्या लोकांची ओळख पण करून देते ह्या व्हिडिओमध्ये. तर रक्षाबंधन रक्षाबंधन हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण बहिणी आणि भाऊ यांच्यातील प्रेम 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 आणि बंधुत्व दर्शवतो. श्रावण महिन्यातील शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बहीण भावाच्या मनावर राखी बांधते मनावर राखी बांधते आणि त्याचे आरोग्य सुरक्षित व सुरक्षित व यशासाठी प्रार्थना करते. याबद्दल त्याबद्दल भाऊ बहिणीला गिफ्ट देतो आणि तिचे संरक्षण करण्याचे वचन देतो. या सणाला फक्त भावंडांपुरती मर्यादा नाही, मित्र आणि नातेवाईकांमध्ये प्रेम वाढवतो. बाजारात विविध प्रकारच्या राख्या, गिफ्ट्स आणि गोड गोड पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध असतात. रक्षाबंधनाच्या दिवशी घरातले वातावरण आनंदाने भरून जाते आणि हा सण आपल्याला प्रेम, विश्वास आणि जबाबदारी महत्त्वाची शिकवण देतो. भावंडाचे नाते घट्ट करण्यास आणि कौटुंबिक बंध अधिक दृढ करण्यास हा सण मदत करतो. त्यामुळे रक्षाबंधन हा आनंददायी आणि अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. तर अशा प्रकारे आपण सगळेच रक्षाबंधनचा सण साजरा करतो. सण आहे आजचा रक्षाबंधनाचा, नेत्राच्या निरंजनाचा, भावास ओवाळण्याचा. कृष्ण जैसा द्रौपदीस तसा लाभला तू मला, ओळ ओवाळतो भाऊराया, औक्ष मा औक्ष माझे लाभो तुला. असा हा आनंद सोहळा तुझ विन सुना तुझ तुझ विना सुना असा हा आनंद सोहळा तुझ विन सुना सुना इथून ओवाळते मी समजून घे भावांना. नाते हे बहिणी भावाचे आहे अतिप्रेमाचे, मोगऱ्याचा गंध गंध समा नित्य मनी जपायचे. अशा प्रकारे रक्षाबंधनाची महिमा आहे. तर आपल्या सगळ्यांना खरंच खूप खूप शुभेच्छा. आणि तसंच तुमच्या घरी जसंच रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं तसंही आमच्या घरी सेलिब्रेशन होतं. इथं माझे नणंदबाई आलेले आहे, लहान सासऱ्यांची मुलगी. ती प्र त्या प्रत्येक रक्षाबंधनला आम्हाला म्हणजे आर्यन, शर्विल आणि ते त्यांचे दोन भाऊ त्यांना ओळ ओवाळायला पहिल्यांदा येतात, म्हणजे राखी बांधायला पण आणि दिवाळीला पण. आणि इथं त्यांच्या भावालाच म्हणजे आमच्या आवांचं पण रक्षाबंधन राखी बांधण्याचं चालू होतं. अशा प्रकारे आर्यन, शर्विला आणि माझे लहाने लहाने दीर यांना चौघांना पण राखी बांधून झाले आहेत. आणि खरंच ह्या दिवशी खूप आनंदमय वातावरण आणि सगळे पाहुणे घरी येतात, खूप छान वाटतं.
तसंच ज्यांना बहीण नाही त्यांनाही ह्या दिवशी या बहिणीचं महत्त्व कळतं. तर असं माझं हे सासरचं रक्षाबंधन आहे आणि आमच्या नणंदबाई सगळ्यांना राख्या वगैरे बांधतात. त्यानंतर आमचं फोटो सेशन झालं आणि आता मी आलेले आहे हजरवाडीला, जे जे की माझं माहेर. आणि खरंच पावसाळ्यात इतकं छान वातावरण होतं हजरवाडीला, तर काही विचारायचं काम नाही. तर इतका पप्पा त्यांची बाजरी आहे, तर खूप छान बाजरी आलेली आहे आणि वातावरण एवढं भारी झालं आहे. इथं मी पप थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवते. पप्पा त्यांचं घर आहे आणि खरं तर हे आमच्या एक गाईचं वासरू आहे, गावरान गाईचं, ते मला खूप आवडतं. गेल्यापासून मी त्याला सारखी पकडत होते. तर त्यानंतर पावसाळ्यात खूप खूप हिरवंगार झालं आहे आणि खरंच हजरवाडी असं गाव आहे की चारही बाजूने डोंगर आहे. याचे काही फायदे पण आहे आणि तोटे पण आहे. कधी तर वेळ आली तर मी तुम्हाला नक्की सांगेल का काय तोटे आहेत. त्यानंतर इथं पप्पा बसलेले होते, मी त्यांचा आधी त्यांना राखी वगैरे बांधून घेतली. त्यानंतर माझ्या चुलत्यांच्या घरी आले आणि इथं पण ताट तयार केलं होतं. इथं माझा चुलत्याचा मुलगा आहे, हा एकच कृष्ण आहे. म्हणजे आमच्या चुलत्याला सहा मुले आहे आणि हा सातवा आहे. त्याचं नाव पण कृष्ण आहे आणि त्याचं पण आम्ही त्याला पण सगळ्या रक्षाबंधनला राखी बांधतो. पण ह्यावेळेस माझ्या काही ताई आल्या नव्हत्या, कारण आमच्या हजरवाडीची यात्रा आहे तेव्हा सगळ्याजणी येणार होतो. त्यात एकच चुलत्याची मुलगी आली होती. तर आम्ही दो मी आणि माझी बहीण आणि चुलत्याची मुलगी आम्ही तिघीच या रक्षाबंधनला आलो होतो. त्यानंतर मी त्याला राखी बांधली. त्यानंतर माझी छोटी बहीण आहे उज्ज्वला म्हणून, तिनं पण राखी वगैरे बांधून घेतले. आणि ह्या सणाला सगळे येतात, पण ह्यावेळेस यात्रा असल्यामुळं सगळ्या तेव्हाच येणार आहे. आम्ही तिघीजणी चाललो होतो. खरंच खूप छान वाटतं. आणि हा माझा भाऊ आहे संतोष, त्याला पण राखी बांधली, पण त्याला काही व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून त्याचा फक्त फोटोज मी घेतला आहे. त्या त्यानंतर इथं माझे चुलते पण बसलेले आहे, मी त्यांना पण राखी वगैरे बांधून घेतली. मी नंतर बांधली. माझी चुलत्याची मुलगी आहे, तिनं सगळ्यांना राखी वगैरे बांधली, म्हणजे चुलत्याला आणि भावाला. ती साईडला तिची मुलगी आहे अनु. तर असे आमच्या माहेरचं आणि सासरचं रक्षाबंधन झालं. तर कसं तुमचं कसं झालं कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच ह्यावेळेस रक्षाबंधन सुट्टी बघून आला, त्यामुळे सगळ्यांना जायला भेटलं. त्यानंतर आम्ही इथे साकूरला आलो आलो होतो, वीरभद्र देवस्थान, बिरोबाचं मंदिर. इथे श्रावण महिन्यात खूप मोठी यात्रा भरते. खरंच म्हणजे माझ्या मामाच्या गावचीच यात्रा, मामाच्या गावाकडंच साकूर आहे म्हणून मामाचं गाव पण साकूर आहे आणि हे मंदिर पण साकूरलाच आहे बिरोबाचं.
तर ह्या पूर्ण महिन्यामध्ये इथे यात्रा भरलेली असते आणि सगळे लोक म्हणजे कावड वगैरे नारळी पौर्णिमेला इथं खूप मोठी यात्रा भरते. आम्ही प्रत्येक श्रावण महिन्यात म्हणजे ह्या मंदिरात दर्शन घेतो, म्हणजे की घेतो, सगळेच घेतात माहेरचे सासरचे लोक. आणि खूपच जवळ आहे मामाचं गाव पण आणि मंदिर पण, त्यामुळं आम्ही ह्या ह्या महिन्यात आम्ही सगळे मंदिरात पाया पडायला जातो. आणि तिथलं मी थोडंसं आम्हाला दर्शन झाल्यानंतर पुण्याला यायचं होतं, म्हटलं चला तुम्हाला पण दाखव आमच्या गाव आमच्या मामाच्या गावचं मंदिर. तर जे जे मला ओळखत असेल त्यांना माहीतच आहे हे मंदिर, बिरोबाचं मंदिर आहे साकूरचं. आम्ही सगळे मंदिरात गेलो. इथं आर्यन शर शर्विल पाया पडत होते. पाया पडून झाला त्यानंतर आम्ही जरा वेळ बसलो, प्रसाद वगैरे वाटला देवाला पण, आणि तिथं माझे मामा वगैरे आले होते त्यांना पण दिला. आणि कसा वाटला आपला हा व्हिडिओ? जर आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा मंदिर खूप छान आहे. तुम्ही जवळ आसपास असाल तर तुम्हाला माहीतच असेल हे मंदिर. एक जागृत देवस्थान आहे आमच्या इकडचं. तर इथं सगळ्या छोट्या छोट्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. इथं आमचे आहो करत होते दर्शन आणि मी मी पण आधी दर्शन घेतलं आहे, त्यानंतरच मी तो व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. कसं वाटलं आमच्या आमचं माहेरचं रक्षाबंधन, सासरचं रक्षाबंधन आणि रक्षाबंधन म्हणजे सेलिब्रेशन केलं. आणि इकडं मंदिर पण ह्यावेळेस सगळीच कामं झाली आणि खरंच मंदिर पण खूप छान आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे सगळेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. Bye bye everyone.